राजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बुलढाणा शहरातून निघाली भव्य शोभायात्रा. मिरवणुकीत विविध थरारक कलाचे सादरीकरण. बुलढाणा समाचारमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रतिनिधी वैशाली पाटील. आमदार संजय गायकवाड यांनी खेळली लाठीकाठी तसेच तलवारबाजीचे चित्रथरारक प्रात्यक्षिक दाखवताना युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड. राजे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती बुलढाण्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त निघालेली सायंकाळची भव्य शोभायात्रा बुलढाणेकरांचे आकर्षण ठरले. या भव्य मिरवणुकीत राजे महाराजे यांच्यात काळातील थरारक कला प्रदर्शनीचे सादरीकरण करण्यात आले. शिवकालीन दांडपट्टा, तलवारबाजी, लाठी काठी अशा विविध कलेचे सादरीकरण धर्मवीर आखाड्याचे वतीने करण्यात आले. यामध्ये असंख्य युवती युवकांनी सहभाग नोंदविला. तसेच संजय गायकवाड यांनी लाठीकाठी खेळाचे सादरीकरण केले. तसेच तलवारबाजीचे चित्रथरारक प्रात्यक्षिक दाखवताना युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड. या जयंतीनिमित्त निघालेली सायंकाळची भव्य शोभायात्रा बुलढाणेकरांचे आकर्षण ठरले. या भव्य मिरवणुकीत राजे महाराजे यांच्यात काळातील थरारक कला प्रदर्शनीचे सादरीकरण करण्यात आले. तसेच संजय गायकवाड यांनी लाठीकाठी खेळाचे सादरीकरण केले. उत्तर प्रदेशमधून आलेल्या एका विशेष नृत्याचे सुद्धा सादरीकरण करण्यात आले. अशा विविध कलेचे प्रत्यक्ष दृश्य पाहून बुलढाणेकर चकित झाले. राजे संभाजी महाराज यांची जयंती मिरवणूक पाहण्यासाठी हजारो महिला पुरुष स्थानिक जयस्तंभ चौकात एकत्रित आले होते.